अमरावती शहर गुन्हे शाखेने जबरी चोरीच्या गुन्ह्यांमध्ये सामील असलेल्या दोन सराईत चोरट्यांना ताब्यात घेत दहा गुन्हे उघडकीस आणले आहेत. या आरोपींकडनं ब्याऐंशी हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. शहर आयुक्तालय तसेच ग्रामीण हद्दीतील सलग चोरींमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असला तरी आता काही प्रमाणात कमी झाले आहेत.
आठ नोव्हेंबर रोजी नागपूरचे हितेश धुमाळ हे आपल्या चारचाकी वाहनाने अकोलाहून नागपूरला जात असताना ड्रीमलँड जवळ तीन अज्ञात इसमांनी त्यांची गाडी थांबवून जबरी चोरी केली आहे. गाडीचा मागचा काच फोडून दोन मोबाईल, सोन्याची अंगठी आणि रोख मिळून तब्बल छत्तीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल हिसकावून नेला आहे. या घटनेनंतर नांदगावपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. हे प्रकरण गंभीर असल्याने पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेच्या पथकाने तपास सुरू केलाय. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी रोहित उर्फ जलेबी संजय मधोडकर वय एकवीस वर्ष राहणार वडरपुरा आणि प्रणित उर्फ पंशा प्रमोद खडसे वय वीस वर्ष राहणार पंचशील नगर या दोन संशयितांना ताब्यात घेतले. या दोघांची चौकशी केली असता त्यांनी अमरावती शहर आणि ग्रामीण हद्दीत झालेल्या दहा जबरी चोरींची कबुली दिली आहे. पोलिसांनी आरोपींच्या ताब्यातून एकूण ब्याऐंशी हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. या आरोपींचे आणखी तीन साथीदार सम्यक वासनिक, श्रवण बनारसे आणि दोन विधी संघर्षित बालक अद्याप फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. या आरोपींनी कबूल केलेल्या दहा गुन्ह्यांमध्ये नांदगाव पेठ, राजापेठ, गाडगेनगर, फ्रेजरपुरा आणि तिवसा पोलीस ठाण्यातील चोरींचा समावेश आहे. गुन्हे शाखेच्या या कारवाईमुळे शहरातील अनेक चोरींचे कोडे सुटले असून अमरावती पोलिसांनी पुन्हा एकदा आपल्या तडफदार कामगिरीने नागरिकांचा विश्वास जिंकला आहे.